वादी चळवळीतल्या महापुरुषाला प्रथमतः वंदन करतो. विचारपीठावरती उपस्थित असणार तुम्हा आम्हा सर्व बहुजनांचे नेते प्राध्यापक लक्ष्मणजी हाके साहेब, ॲडव्होकेट ससाणे साहेब, संगीताताई, रामजी अंधारे व सर्व उपस्थित मंडळी मित्रांनो, खरं तर आपण सगळेजण आज आपलं ओबीसीचं दुखणं मांडण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. पूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या संदर्भात गल्लीबोळामध्ये जाऊन, वाडी वस्तीवरती जाऊन, पालावरती जाऊन, छपरावरती जाऊन मिळून त्या ठिकाणी ओबीसी समाजाला जागृत करण्याचं काम तुम्हा सर्वांचे सहकारी बंधू प्राध्यापक लक्ष्मणजी हाके साहेब हे रस्त्यावरची लढाई लढतात आणि न्यायालयाची लढाई या ठिकाणी ॲडव्होकेट ससाणे साहेब लढतात. खरं तर रामजी अंधारे साहेबांनी संगीताताई आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं जोरदार टाळ्या वाजून अभिनंदन करायचं आहे. त्याचं कारण असं आहे की अशा परिस्थितीमध्ये सगळ्या 12 बलुत्यांना एकत्र आणणं हे सगळ्यात महत्वाचं कसोटीचं काम आहे. एक जात कधी पण एकत्र येते, परंतु 12 बलुत्याला आणायचं आणि त्याच्यामध्ये आमच्या 42 जाती भटक्यातल्या वडरी, तिरमली, कायकाडी, डवरी गोसावी, कोलाटी, डोंबारी नावं घेता घेता पंचायत होती. आणि बाकीच्या 12 बलुत्या इतर तेली आहे, माळी आहे, साळी आहे, कोळी आहे, नावी आहे, सुतार आहे, परीट आहे, या सगळ्या जातीला एकत्र आणायचं हे मोठं काम तुम्ही केलं, त्याच्याबद्दल तुमचं व्यक्तीच्या ठिकाणी अभिनंदन आहे. आपल्याला सगळ्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे. एका बाजूला धनदांडग्या माणसांची लढाई चालू आहे. 100 एकर जमीन ज्या माणसाला आहे, ज्याच्याकडे 5-5 10-10 कारखाने आहेत, गेली 75 वर्ष ज्याच्या आजाने आमदारकी भोगली, त्याचं पोरग खासदारकी भोगतय, त्याची तिसरी पिढी सत्ता भोगते. 75 वर्ष ज्याच्या ताब्यात सत्ता आहे त्यांच्या विरोधामध्ये एका वडऱ्याची लढाई चालू आहे. ज्या माणसाला गावामध्ये पुरायला जागा नाही आहे. हाके साहेब, मी कोलाट्याचं पोरग आहे, नाचरणीचं. नाचरणीच्या पोराची काय अवस्था आहे तुम्हाला माहिती आहे. 99% नाचरणीच्या पोराला बापाचं नाव नसतं. आणि माझ्या पाठीमागे ॲडव्होकेट डॉक्टर अरुण हिराबाई जाधव नाव आहे. अरे आमच्या कोलाटी समाजाला शिक्षणाची संधी या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिळाली. आम्ही कुठेतरी शिक्षणाची संधी मिळाली, संविधानामुळे मिळाली, गावात आलो, पालातून बाहेर आलो, तर हे बोके तयार झाले आणि आमच्या ताटातलं घेतलं. व काय करायचे, काय अवस्था तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. डोंबराची अवस्था काय सगळे तुम्हाला माहिती आहे. इथल्या पलटाची अवस्था काय तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. इथल्या तेलाची अवस्था काय माहिती आहे. इथला माळी धनगर वंजार समाज हा सत्तेमध्ये ताकदीने आहे, संख्येने मोठा आहे, परंतु तुमच्या बारा बलुत्याची अवस्था काय आहे? अरे ज्याला खायला ताट नाहीये, ज्याला राहायला जागा नाहीये, अजून छप्पर निघलं नाहीये, त्या गरीबाच्या ताटातला तुम्ही हिसकावून घेतात. निषेध तुमचा या ठिकाणी सभेमध्ये मी करतो. बघा नेता इकडे शिकले सवरलेले माणसं आहेत सगळे, डॉक्टर आहे, वकील आहे, प्राध्यापक आहे, गेली 25 वर्ष 30 वर्ष झालं चळवळीत काम करतेत. आणि त्यांचा नेता हाके सर, ज्याला रिझर्वेशन शब्द उच्चारता येत नाही, ज्याला रिझर्वेशन शब्द उच्चारता येत नाही, भारताचं संविधानाचं पान बघितलं नाही, बाबासाहेबांचा इतिहास वाचला नाही, फुल्यांचा इतिहास वाचला नाहीये, तो नेता तमाम तुमच्या शिकल्या सवारल्या माणसाला टक्कर देतोय, ज्याच्या 12 पिढ्या गरिबीमध्ये गेलेल्या आहेत. मंडाना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. काल परदेशी मुख्यमंत्री म्हणले, कुठल्या तरी सभेमध्ये म्हणले, हे देवेंद्र फडणवीस की म्हणे डीएनए माझ्या रक्तात आहे. अरे येड्या, अरे तुला मर्याचा गोळा उठला तुला देवेंद्र फडणवीस. अरे जर ते डीएनए तुझ्यामध्ये असन तर इथल्या सुताराचं, पालटाचं, न्हाव्याचं, इथल्या कोलाट्याचं, वडऱ्याचं, रामुशाचं रिझर्वेशन तू का जाऊन दिलं? का ओबीसीवर तू अन्याय केलास? का इथल्या गरीबावरती अन्याय केला? अरे 100 एकर जमीन असणाऱ्या माणसाचं, 5 कारखाने असणाऱ्या माणसाचं, गेली 74 वर्ष सत्ता भोगलेल्या माणसाचं, ज्याला गावात जागा नाही त्याच्याशी स्पर्धा लावता तुम्ही? ज्याला पुरायला जागा नाहीये, जाळायला जागा नाही, अजून गाव कोसाच्या बाहेर आहे. माझ्या भटक्यातल्या 42 ती अवस्था आहे आणि तुम्ही 100 एकरावर आमचे टक्कर लावता. अरे कुणाचं घेता, कुणाच्या ताटातलं घेता? आमच्या जर्मनच्या ताटात बाबासाहेब आंबेडकरांनी वाढून दिलेलं घेता तुम्ही. अरे पालातल्या माणसाचं घेता, गरीबाचं. आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर म्हणले की ह्यांना सेपरेट आरक्षण दिलं पाहिजे. एखादं म्हणतं आमचे मोठे भाऊ आहेत, आम्हाला शाहू महाराजांची, शिवाजी महाराजांची आठवण येते. एखादं म्हणतात की जाऊन द्या, ह्या गरीबाचं घ्यायचं नको, ह्या भटक्याचं घ्यायचं नको, ह्या तेला तळ्याचं सांबळ्याचं घ्यायचं नको, न्हाव्याचं घ्यायचं नको, पालटाचं घ्यायचं नको, आम्हाला सेपरेट द्या.
तुम्हा सगळ्या ओबीसीला आव्हान करतो, शिकल्या सवाऱ्या माणसाला आव्हान करतो, नेत्याला पण आव्हान करतो. त्यांनी सांगितलं काही झालं तरी चालेल, आम्हाला त्यातलंच आरक्षण पाहिजे, मग इथल्या बारा बलुत्याचं आरक्षण पाहिजे, इथल्या भटक्याच्या ताटाचं आरक्षण पाहिजे. मित्रांनो, ही लढाई नोकरीची नाही, समजून घ्या सगळ्यांनी, हवेत राहू नका, समजून घ्या इतिहास. या ठिकाणी ही लढाई पैशाची नाही, ही लढाई नोकरीची नाही आहे, ही लढाई आहे सत्तेची, सत्तेची. एक कुंभाराचा पोरग, एक नाचराणीचा कोलाट्याचा पोरग, एक वड्याचा कायकड्याचा तिरमलाचा डवरी गोसावीचा पोरग जेव्हा तालुक्याचा सभापती होतो तर पोटामध्ये आग पडते, आग. एक नाव्याचा पोरग, एक पावट्याचा पोरग, एक धनगराचा कुणब्याचं पोरग, माळ्याचं साळ्याचं पोरग ज्यावेळेस लाल दिव्याच्या गाडीत फिरत तो मित्रांच्या पोटात आग पडते, आग. आणि आगेचं उत्तर या ठिकाणी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. ही भूमी वांजटांची नाहीये, ही भूमी वांजटांची नाहीये. हे देशात इंग्रजांना सुद्धा राहता आलं नाहीये, हे देशात निजामाला सुद्धा राहता आलं नाहीये. इतकी मजबूत अवलाद आहे आपली सगळ्यांची. शिवाजी महाराजांच्या सोबत लढलोत, शाहू महाराजांच्या सोबत लढलोत, आम्ही सगळे बारा बलुते आहोत. आमच्या रक्तामध्ये गडबड नाहीये, आमची डालड्यावरची अवलाद नाहीये, आमची इशीमधली अवलाद नाहीये, आमची अवलाद चटणी भाकर खाऊन जन्मलेली अवलाद आमच्या. कुणी आमचा कुणी बाप टाटा बिर्ला नाहीये आमचा. पण मित्रांनो, ही लढाई मोठी आहे. या मोठ्या लढाईमध्ये आपल्याला सगळ्याला एकत्रित यायचं आहे. आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी मंडल आयोगाच्यासाठी लढा लढला. ज्यावेळेस मंडल आयोग सुरुवात झाली त्यावेळेस इथल्या भाजपने कुंभमंडल यात्रा काढली. ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे आपण. इतिहास जागृत ठेवला पाहिजे. कोण खरा इतिहास सांगतो, कोण खोटा सांगतो याचा आपण अभ्यास केला पाहिजे. म्हणून तुम्हाला सगळ्याला आव्हान आहे. रात्र वायऱ्याची आहे, परिस्थिती नाजूक आहे. मी सरांसोबत या ठिकाणी बोलत होतो. हा माणूस लढतोय, हा माणूस लढतोय, हा माणूस लढतोय. ह्यांना लेकरा बाळाची काळजी नाही का? ह्यांच्या बायकोचं कपाळात कुंकू पुसायचं काय ह्यांना? हे तुमच्यासाठी लढतायत, हे तुमच्यासाठी लढतायत. ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आणि आता जर तुम्ही साथ दिली नाहीये तुम्हाला कोणी माफ करणार नाहीये. नाहीतर आमच्याकडे एक म्हणी आहे जुन्या काळामध्ये, भुरळल्या मेंढ्याला लागल्या लांडग्याच्या पाठीमागं.
भुराळ्या मेंढ्या आणि लागल्या लांडग्याच्या पाठीमागे. त्या मेंढ्याला लांडगा समजाना आणि माणूस पण समजाना. मित्रांनो, सावध व्हा, परिस्थिती भयानक आहे देशातली. म्हणून आपण सगळ्यांनी एकजूट करायची आहे आणि उद्याच्या काळामध्ये ह्या ओबीसीच्या लढ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि ओबीसीचा हक्क जाणार नाही त्याची काळजी करायची आहे. आपल्याला आयतं मिळालंय, तुम्हाला माहिती आहे 3 वर्ष संघर्ष चालला होता. किती वर्ष? 3 वर्ष. 100 कोटी रुपये खर्च झाला मुंबईच्या आंदोलनामध्ये. ससाणे साहेब, 100 कोट कशाला म्हणतेत? आपल्याला खेड्यातून यायचं म्हणलं तरी गाडी मागतो. काय लढाई मोठी आहे, याचा अभ्यास केला पाहिजे. त्यांची लढाई त्यांच्या पातळीवर ठेवायची आहे. आपल्याला भारतीय संविधानाने व्हीपी सिंगाने वाढून दिलेला ओबीसीचं रिझर्वेशन जाऊन द्यायचं नाहीये, त्याची सगळी तयारी करायची आहे.